नेतं तुमचं काय काय कशाबद्दल काय हे काय?
नेते काय त्यांचेच आता नेते हे करायल्यात, नेते सांगत्यात, करतो म्हणतात. मग आता नेत्यांचे रानं जाऊन देत, त्यांचे नेते त्यांच्या रानात जाऊन देत नेत्यांच्या, शेतकऱ्यांच्या का
हे शक्तीपीठ पाहिजे म्हणणाऱ्यांच्या रानात जाऊन दे म्हणून
होय, शक्तीपीठ पाहिजे आणि त्यांच्या रानात जाऊन द्या, नेत्यांच्या जाऊन देत की,
तर तुमच्या नको.
आमच्या नको. आणि आम्हाला शक्तीपीठ नकोच आहे.
शक्तीपीठ हां,
भूमीनंच होता म्हटलं काय करायचं शक्तीपीठ? काय ती वरनं रस्त्यानं जात्याला आम्ही बाटल्या पिटल्या गोळा करत बसता कागद, काय दारू पीत बसावं आम्ही, आणि ती वरनं जाऊन द्यात, आमच्यावरनं जाणार उडत.
म्हणजे करायला तुमच्याकडे काय शिल्लक राहणार?
काहीच करायला शिल्लक काय राहत नाही. एक जमीन एक गुंठा राहत नाही. शेवट घराला घासून जाते, घरसुद्धा पडून जाते.
घर सुद्धा जाते मग
होय, घरसुद्धा जाते.
दुसऱ्या बाजूला पैसे पण देणार म्हणतात.
पैसे आम्हाला काय करायचं, कोटीन दिलं तरी आम्हाला पैसे नकोत. 10 पटनी 20 पट दिलं तरी आम्हाला 5 पैसे नकोत आम्हाला.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुशांत सर्जेराव माळवी, अध्यक्ष, सहयोग फाउंडेशन.